सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्र आठ मार्च रोजी म्हणजे शुक्रवार रोजी आलेली आहे. महाशिवरात्रीला शिवपिंडीवर अर्पण केलेले पाणी पिल्याने कोणकोणते फायदे होतात आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर महाशिवरात्रीला पिंडीवर अर्पण केलेले पाणी पिल्याने काय होते? महाशिवरात्री आठ मार्च शुक्रवारी आलेली आहे. प्रत्येकजण आपापल्या परीने शिवशंकरांची, भोलेनाथांची सेवा करणार आहात. भोलेनाथ आहेत, साधं पाण्याने जरी तुम्ही अभिषेक घातला आणि एक बेलपत्र जरी अर्पण केलं, भरभरून देतील तुम्हाला. तर प्रत्येकजण आपापल्या परीने शिवशंकरांची सेवा करणार आहेत आणि करायची आहे आपल्याला. काही लोक रोज नित्य नियमाने शिवशंकरांच्या मंदिरात महादेवांचे दर्शन घेतात जाऊन आणि शिवपिंडीवर अभिषेक घालून आणि मग आपल्या दिवसाची सुरुवात करतात. तर काही लोक दर सोमवारी महादेवांच्या मंदिरात जाऊन शिवपिंडीवर पाण्याने, दुधाने अभिषेक घालून शिव शिवशंकरांची, भोलेनाथांची सेवा करतात. आता आठ मार्चला शुक्रवार रोजी महाशिवरात्री आहे. आपण सर्वच जण मंदिरात जाऊन शिवपिंडीवर जलाभिषेक करणार आहोत. किंवा नाही जमलं तुम्हाला तर घरात आपण आपल्या देवघरातील शिवपिंडीवर साध्या पाण्याने किंवा दुधाने अभिषेक घालणार आहोत. आपण जेव्हा शिवपिंडीवर पाण्याने अभिषेक करतो तेव्हा मंदिरातून घरी येताना शिवपिंडीवर अभिषेक केलेले पाणी जलाधारीच्या बाजूने थोडेसे घरी घेऊन यावे. तसेच कधी घरी यायचं नाही, आपला तांब्या कधी पण खाली आणायचा नाही. आपण भरलेला तांब्या घेऊन जातो, महादेवांना अर्पण करतो, थोडं का होईना जल महादेवांचा, भोलेनाथांचा आशीर्वाद म्हणून आपल्या घरी घेऊन यावे. आणि सर्वांनी तीर्थस्वरूप अगदी थोडं थोडं घेतलं तुम्ही तरीही चालेल, तीर्थस्वरूप घ्यावे. तुम्ही मंदिरातच थोडेसे अभिषेकाचे पाणी पिल्यास तरी चालेल, खूप चमत्कारिक फायदे दिसून येतात. शिवपिंडीवर अर्पण केलेले पाणी पिल्याने मन शांत व प्रसन्न राहते. जी मुलं खूप त्रास देतात, आई वडिलांचे ऐकत नाही, त्या मुलांना आईने शिवपिंडीवर अर्पण केलेले पाणी पिल्या पिण्यास दिल्याने मुलांच्या स्वभावात तुम्हाला चमत्कारिक बदल लगेच दिसून येतील. करून बघा, महाशिवरात्र आलेली आहे, असा पुन्हा योग जुळून येणार नाही. जवळजवळ तीनशे वर्षांनी असा योग, सुवर्ण योग आलेला आहे. तुमची मुलं ऐकत नसतील, अजिबात तुमचं ऐकत नसतील, काही ना काही वाईट मार्गाने जात असतील तर आईने महादेवांच्या मंदिरात जा. मुलं नाही आली तुमच्याबरोबर तरी चालेल, तुम्ही तांब्याभर पाणी घेऊन जा, महादेवांना अर्पण करा आणि घरी येताना थोडंसं तीर्थ, महादेवांना अर्पण केलेलं तीर्थ जलाधारीच्या बाजूने थोडंसं तीर्थ घ घरी घेऊन यायचं आहे आणि ते मुलांना द्या. मुलं ऐकत नसतील तरी बघा तुमचे मुलं श्रावण बाळ होऊन बसतील तुमचे. इतका छान चमत्कारिक उपाय आहे, तुम्हाला काही जास्त करायचं नाही.
तुमची मुलं असं पाणी पित नाही ना, माठात वगैरे पिण्याच्या पाण्यात तुम्ही ते तीर्थ टाकून दिलं तरीही चालेल. ते तीर्थ तुम्ही मुलांना तशा प पद्धतीने पण देऊ शकता. चमत्कारिक बदल तुम्हाला लगेच दिसून येतील, त्या दिवसापासूनच दि दिसून येतील ते बदल. पिंडीवर अर्पण केलेले पाणी पिल्याने आयुष्यसुद्धा वाढते. कोणी व्यक्ती आजाराने त्रस्त असेल तर एकावन्न दिवस रोज पिंडीवर अर्पण केलेले पाणी पिल्याने कोणताही आजार असला तरी ती व्यक्ती आजारातून मुक्त होते. तुमच्या घरात जर कोणी आजारी व्यक्ती असेल आणि काहीच मार्ग निघत नसेल, औषधाला गुण येत नसेल तर रोज घरात जरी हा उपाय केला, तुमच्या घरात शिवपिंडी असेल, रोज थोडासा जलाभिषेक करायचा आणि त्यातील थोडंसं तीर्थ ताटलीत किंवा तामणात पडलेलं दोन थेंब जरी तीर्थ त्या आजारी व्यक्तीला दिलं तर बघा काय चमत्कार दिसून येतात. औषधाचा गुण येऊ लागेल आणि त्या व्यक्तीची आजारापासून पूर्णपणे मुक्तता होईल. त्याचबरोबर कुणाचे कामं बिघडत असतील, व्यापारात नफा होत नसेल, प्रगती अडलेली असेल तर पिंडीवर अर्पण केलेले पाणी महाशिवरात्रीला अवश्य प्यावे. प्रत्येक अडलेली कामं पूर्ण होतील, तुमचे व्यापारात कामात प्रगती होईल. तुमच्या मुलाबाळांची सुद्धा प्रगती हवी असेल तर महाशिवरात्रीला आईने मुलांना थोडं का होईना तीर्थ अवश्य द्या. ज्या लोकांना वाटते आपल्यावर शिवशंकरांची कृपा प्राप्त व्हावी त्यांनी महाशिवरात्रीला पिंडीवर अर्पण केलेले पाणी अवश्य प्या. जी व्यक्ती रोज शिवपिंडीवर अर्पण केलेले पाणी पिते त्यास अकाली मृत्यूचे भय राहत नाही, उरत नाही. जी व्यक्ती प्रेत बाधा नकारात्मक शक्तीने त्रस्त असेल त्या व्यक्तीने पिंडीवरील अर्पण केलेले पाणी रोज चाळीस दिवस म्हणजे सव्वा महिना अवश्य घ्यावे. यामुळे प्रेत बाधा नकारात्मक शक्ती छूमंतर होते, दूर होते. ती व्यक्ती अशा वाईट शक्तींच्या सानिध्यातून पूर्णपणे मुक्त होते. चाळीस दिवस हा उपाय करून बघा. शिवपिंडीवर पाणी अर्पण करताना लक्ष देऊन अर्पण करावे. दक्षिण दिशेला बसून उत्तर दिशेकडे तोंड करून शिवपिंडीवर पाणी अर्पण करावे. महादेव भोलेनाथ अतिशय प्रसन्न होतात. पाणी अर्पण करताना शांततेत हळूहळू अर्पण करावे. काही लोक भडभड पाणी ओतून देतात शिवपिंडीवर आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय करून घरी येतात. अजिबात नाही, असं नाही करायचं. जा तिथं शांत बसा, दक्षिण दिशेला बसा, उत्तरेकडे तोंड करून शिवपिंडीवर हा आरामात आपण एक पाच दहा मिनटं तर देवासाठी दिवसभरात दिवसभरात आपण तेवढे दहा मिनटं तरी महादेवांना मंदिरात देऊ शकतो. पाणी अर्पण करताना, जल अर्पण करताना अगदी शांततेत पाणी अर्पण करा आणि शिवशंकरांचा मंत्र जप करून पाणी अर्पण करावे. जल अर्पण करताना तांब्या पितळाचा किंवा तांब्याचा उपयोग करा, तांब्याचा. परंतु तुम्ही पंचामृत, दूध, दही अर्पण करताना स्टीलच्या तांब्याचा उपयोग करा. तांबे पितळाचा तांब्या घेऊ नका. शिवपिंडीवर अर्पण केलेले पाणी कधीही ओलांडू नये.
म्हणून शिवपिंडीला कधी पण अर्धीच प्रदक्षिणा परिक्रमा करावी. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा आणि माझ्याकडून माझ्या परिवाराकडून तुम्हाला सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.